सर्व गुरुजनांच्या चरणी आशीर्वाद आपल्या सर्वांच्या पाठीशी असेच राहावं आणि सर्वांचं जीवन सुखी समृद्ध आनंदमय सन्मार्गी आणि उत्कर्ष मागे असं जीवन प्रत्येकाचा असावं एवढीच पांडुरंगाचं आणि या सकल संत जनांच्या चरणी प्रार्थना ज्यांचा अत्यंत सश्रद्धा अंत्यकरणानं हा गुरुस्मरण सोहळा सुरलेला आहे ते पूज्य श्रद्धेय वामन बाबा महाराज पूज्य श्रद्धे सावधाराम बाबा महाराज पूज्य श्रद्धेय अप्पा माजी महाराज आणि पूज्य श्रद्धेय वासुदेवजी महाराज हे सर्व संत मंदिरिक ज्यांनी आपल्या घराघरापर्यंत गावं आणि आज त्या वारकरी संप्रदायाचा अत्यंत गोड व्यापक विस्तारित आणि स्वरूप आज आपण पाहतोय मुंबई आणि या सगळ्या उपनगरांमध्ये ठाणे आणि या उपनगरांमध्ये शहराचं विस्तारीकरण होत कल्याण डोंबिवली आणि परवे सगळाच भाग जर आपण पाहिला पण या शहरी विस्तारणाचा विस्तार शहराचं विस्तारण होत असतानाच अध्यात्माचा एक विस्तार होतोय समांतर ही फार चांगली गोष्ट आहे कारण उत्क्रांती करून येणारे मी ग्रॅज्युएशन करत असताना शिकून दिलेलं आहे की औद्योगिकरणाचे फायदे तोटे काय असतात शहरीकरणाचे फायदे तोटे काय असतात हा जो संक्रमणाचा काळ असतो बदलांचा काळ असतो त्याचे नफे नुकसान काय असतात हे आम्ही सायंटिफिकली शिकलेलं आहे आणि म्हणून या येणारा पैसा आपल्या हातात आहे येणारी समृद्धी आहे येणारं तंत्रज्ञान आहे आणि येणारा नवा काळ आपल्या समोर ठाकलेला आहे आणि अशा या बदललेल्या काळाला सामोरं जात असताना हे औषध अध्यात्माचं हे साधन जर आपल्या सोबत आहे तर मला वाटत या सगळ्या काळाचा होणारा जो दुष्परिणाम आहे तो आपल्यावर होऊ शकणार नाही आणि म्हणून याही काळामध्ये अनेक कुटुंब आपल्याला अत्यंत सुखी सुसंस्कृत समाधानी दिसतात त्याचं कारण बाबांनी वामन बाबांनी दिलेला विचार आपण जपलेला आहे आणि विनंती एवढीच आहे नव्या पिढीला की आपल्या या, या वाद पिढीने विचार संस्कार तो पुढे घेऊन आपण चालत राहा जीवन फार सुंदर आहे ते अधिक सुंदर करायचं असेल तर संत विचारांशिवाय ईश्वर भक्तीशिवाय दुसरा पर्याय आपल्या जीवनामध्ये नाही ते संत विचार सोबत घेऊन ईश्वर भक्ती करत आपण वाटचाल करूया आणि त्याची प्रेरणा देण्यासाठी जयेश्री महाराज आणि या समितीचा हा अत्यंत परिश्रमपूर्वक त्यांनी केलेला खडा टोकला मायवाभो एका प्रसिद्धीच्या दिशेनं वाटचाल करणाऱ्या युवा कीर्तनकारानं परिश्रम घ्यावे मुळात हीच गोष्ट आश्चर्य ठर कारण माणसाला अल्पश्रमामध्ये सगळा सन्मान मिळत असताना त्या करायचं माणसांना जगाचा नियम काय जेवढं कमी श्रमात अधिक दाम मिळेल हल्ली लोक नोकरीवर सुद्धा कशाला कमी कामात जास्त पगार मिळावा म्हणून नोकरीवाले असे नाही बरं खूप चांगली मंडळी इथे पण आहे कर्तबार आहे मी त्यांना धन्यवाद देतो पण बहुतांशी लोकांची अपेक्षा ही आहे की मा ते मात्रे साहेब तुमच्या सारख्या सगळ्यांना भेटतात तेव्हा नोकरी लावा

कोकण विभागाचा हा संत विचारांचा प्रसाद घेऊन एवढं श्रम कशाला मला असं वाटत त्यासाठी माणूस सेवा झाली असला ना की तो फक्त स्वतःच्या मान वाटतं संवार आपल्या अवतीभुवतीच्या सगळ्यांना हा आनंद मिळावा आपण तो रोजच अशा मंडपात उभे राहून कीर्तन करतो पण माझा गाव माझा परिसर माझे लोक त्यांनाही हा आनंद अनुभवता यावा सेवितो हा अर्थ वाटीतो अनेक ही व्यापकता ही तळवळ त्यांच्यामध्ये दिसून येते आणि म्हणून मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना अधिकाधिक धन्यवाद देतो महाराष्ट्र अमोल सगळे मंडळी त्या दे आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित आहात आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि